नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर आपला व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून तो आमचा व्हॉट्सअप ग्रुप फ्री असेल, ज्यावर ज्या काही बेसिक अपडेट असतील हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, जसं थंबनेलवर तुम्ही बघितलं असेल, ऑल इंडिया रँक आणि SML मध्ये काय फरक आहे आणि हे ऑल इंडिया रँक काय असतं आणि SML काय असतं यावर आपण सविस्तर बोलूया. जेव्हा विद्यार्थी आणि पालक माझ्याजवळ येतो तेव्हा मी त्यांना सांगू शकतो, तुमचा ऑल इंडिया रँक आल्याशिवाय किंवा SML आल्याशिवाय आपल्याला जे काय आहे ते कन्फर्मली आपल्याला अंदाजा लागणार नाहीये. जे काही तुमचा स्कोअर तुम्ही सांगता 300 असेल, 350 असेल, तुम्हाला मागच्या वर्षीचा जो काही कट ऑफ होता तर यावर्षी 100% कट ऑफ हा एक 100 ते 125 मार्कांनी कमी जाणार आहे. त्याच्या टेंटेटिव्ह जे काही तुम्हाला कोर्स मिळेल ते मी त्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना तसं आपण सांगत असतो, बरोबर आहे. ऑल इंडिया रँक म्हणजे काय आहे? आता जेवढेही विद्यार्थी जर फॉर एक्झाम्पल भारत देशामध्ये 22 ते 23 लाख विद्यार्थी परीक्षेला बसले, बरोबर आहे. आता 22 लाख विद्यार्थी परीक्षेला बसले तर त्यामध्ये सर्वच विद्यार्थी क्वालिफाय होतील का? तर नाही, बरोबर आहे. जे विद्यार्थी क्वालिफाय होतील आणि जे विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर असेल किंवा तिथं ऑल इंडिया रँक असेल, ऑल इंडिया रँक मध्ये तुमच्यापेक्षा किती विद्यार्थी पुढे आहेत आणि तुमच्यापेक्षा किती मागे आहेत, तुमचं रँक वाईजच सर्व गोष्टी या ठरत असतात. बाबा लक्षात ठेवा, जे ऑल इंडियासाठी बोलतो मी, महाराष्ट्रासाठी नाही. तर ऑल इंडिया रँक जसं तुमचा काही विद्यार्थ्यांचा 60,000, काही विद्यार्थ्यांचा 70,000. आता फॉर एक्झाम्पल इंडियामध्ये जर 1 लाख जागा असतील तर मग 1 लाखाच्या आतच तुमचा ऑल इंडिया रँक हा पाहिजे. गव्हर्नमेंट आणि सेमीच्या जर 1 लाख जागा आहेत तर मग 1 लाखाच्या आत तुमचा रँक पाहिजे. महाराष्ट्रामध्ये फॉर एक्झाम्पल 6 ते 7 हजार MBBSच्या जागा आहेत किंवा 8,000 आहेत तर त्याच्या आतच तुमचा हा रँक पाहिजे असतो. रँक नाही, हे बघा, तर आता मला तेच एकदम हे करायचं, विद्यार्थ्यांना एक्सप्लेन करून सांगायचं असेल, जसं मी तुम्हाला सांगितलं ऑल इंडिया बद्दल काय आहे, ऑल इंडिया रँक बद्दल कसं असेल. ऑल इंडिया रँक मध्ये भारत देशामध्ये जेवढे विद्यार्थी परीक्षेला बसले, जे विद्यार्थी क्वालिफाय झाले किंवा नाही झाले, पण त्यांचा जो रँक आहे, हे तुमचं कॉम्पिटिशन बघा हे ऑल इंडियाच्या विद्यार्थ्यांसोबत असेल ऑल इंडिया रँक म्हणजे. आता ऑल इंडिया रँक हे प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती असतं, पण SML हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही. SML म्हणजे state merit list. State merit list ही नंतर रिझल्ट नंतर पब्लिश होते स्टेट प्रत्येक स्टेटची, जी की तुमच्या कॅटेगरी वाईज तुमचा SML किती असेल, तुमच्या कॅटेगरी तुमच्यापेक्षा तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमच्यापेक्षा पुढे किती विद्यार्थी आहेत. आणि महाराष्ट्रासाठी महत्वाचा म्हणजे तुमचा SML आहे. महाराष्ट्रासाठी तुमचा जो काही रँक आहे ऑल इंडिया रँक हा महत्वाचा नाही, हा मॅन्डेटरी आहे, पण महत्वाचा एवढा नाहीये, कारण की तुमच्या गोष्टी ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये SML wise म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट. हे बघा, स्टेट म्हणजे आपलं महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्र मर्यादितच ते जे आहे हे SML असते आणि ऑल इंडियासाठी मर्यादित असेल हा ऑल इंडिया रँक. तर जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलंय 6-7 हजार असेल, एक्झाम्पल देतोय तुम्हाला, तर तेवढा असेल तर तुम्हाला MBBS ची सीट मिळेल. एक 15 ते 16 हजाराच्या आसपास असेल, 20 हजाराच्या आत असेल तर तुम्हाला BMS मिळेल. हे एक आपण एक्झाम्पल सांगतोय. हे SML असेल तर SML मध्ये जेवढे विद्यार्थी आहेत तर सर्व त्यांचं लिस्ट आहे, तुमच्यापेक्षा किती विद्यार्थी तुमच्या पुढे आहेत, महाराष्ट्रामध्ये तुमचा SML किती आहे, ही लिस्ट जनरेट झाल्यानंतर, पब्लिश झाल्यानंतर ह्या गोष्टी सर्व आपल्याला लक्षात येत असतात. तर आता एखाद्या वेळेस विद्यार्थ्यांना, पालकांना सर आमचा रँक किती यायला पाहिजे, कसा येईल, मागच्या वर्षी किती रँक होता, तर मागच्या वर्षीचं काही ग्रह धरल्या जाणार नाही, कारण की या वर्षी जो पेपर होता तो टफ होता आणि 110% रँकही कमी येईल आणि तुमचं जे मेरिट आहे ते मेरिट सुद्धा कमी लागेल आणि कमीत कमी स्कोअरला सुद्धा चांगलं कॉलेज मिळेल किंवा क्वालिफाय क्रायटेरिया हा कमी होईल. ओके, आता तुम्हाला ऑल इंडिया रँक आणि SML मधला तो फरक कळालाच असेल, बरोबर आहे. तर हे सर्व काय असेल तर काही तुमचे प्रश्नाचे उत्तर असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करून टाका, जेणेकरून मला वेळ मिळाला तर मी नक्की त्याचं तुम्हाला आन्सर देईल. ओके, आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांनाही बेनिफिट होईल. ओके, आणि आतापर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काय महत्त्वाची अपडेट टाकू नोटिफिकेशनच्या द्वारे युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला जर पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, महाराष्ट्रामध्ये बाहेर राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, स्कॉलरशिपद्वारे ऍडमिशन घ्यायचं असेल, कमीत कमी खर्चामध्ये कसं ऍडमिशन होईल याचा तुम्हाला पर्याय जाणून घ्यायचा असेल तर नक्की एक वेळेस ऑफिसला व्हिजिट करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर आहेत त्यांच्यावर कॉल करा. तुमचं जे काय आहे ते योग्य मार्गदर्शन करून तुमचं ऍडमिशन आम्ही मार्गी लावू. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.